मंडळी, मी तुमच्या सर्वांचा लाडका टिक्या भाई. तर टिक्या भाई आज कुठं आहे? रानात. का तर मम्मीसाठी. तर एक गोष्ट सांगा, तुम्ही तुम्ही तुमच्या आई वडिलांसाठी कष्ट करा. एक सांगतो तुम्हाला गोष्ट सगळ्यांना. तर मम्मीला लय दिवस मी बघतोय की बाबा वैरणांना त्रास होत होता. मी शूटिंगच्या ह्याच्यामुळे जरा बाहेर असतो. तर ही बघा, आज एक सांगतो, रानात आहे मी. रानात बघा आहे का, या ट्रॅक्टरवर बसली, ही सगळं वाड आहे. एवढं माझ्या मित्रानं, मित्र आता गेला, नाही तर मित्राला तुम्हाला दाखवलं असतं. आम्ही दोघांनी सकाळ धरणं या वाड्यासाठी, सकाळ धरणं तुम्हाला सांगतो, वाडा गोळा करतो आम्ही होतो. सगळं वाडं गोळा केले, पण असलं भारी वाटतं ना आता. तर मम्मीला 2-4 दिवस आपली मम्मी बाबा निवांत आहे. लय भाऊ मनाला लय भारी वाटतंय. तर मी आज एवढ्यासाठी ब्लॉग केलाय. तुम्ही ब्लॉग बघा, ब्लॉग केलाय, तुम्ही ब्लॉग बघा, लय भारी वाटते मला. तर हो का, तुम्हाला दाखवतो सनी भैया कुठे गेला. हां हो का, देव तो आहे का नाही, तो यो तो सनी भैया यो का यो, त्यानं वाडं दिलं. एवढं सगळं ह्याच्यातलं वाडा आहे का नाही, उगं तिथं इकडं आहे का, सगळं वाडं घेतले. तर आपली येणारी जी वेबसिरीज पण आहे लवकरच येईल, त्याला पण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भावांनी तुम्हाला सांगायला लागत नाही भाऊ, तुम्ही काय आपलीच माणसं आहेत. आपल्या मराठी कलाकाराला सपोर्ट करताय एवढं बास झालं मला, बाकी काय नको. आपल्या मराठी माणसाला पुढं करा बास, काय नको. तर आपण बघूया पुढे, तुम्हाला दाखवतो
पण बघा. आता झाली आहे संध्याकाळ, आता थोड्या वेळात जातोय आम्ही पण. काय आता हे ट्रॉली भरायची चालले म्हणून सनी दादा तिथंच आहे.
झालं आता एवढंच, जायचं निवांत. बघा व्ह्यू कसलं झालंय का, आत्ताच धुकं पडायला लागलंय, अजून थंडी. बघा व्ह्यू सगळा आहे का, सूर्य पण मावळला, डोंगराकडे धुकं, आणि इकडं आम्ही एकटं टिकू शेट भाई एकटे आहेत निवांत. कसं आहे भाऊ? तर विषय कसा झाला ना माहिती आहे का, आयफोनचं संपलेलं चार्जिंग, त्याच्यामुळं काय व्हिडिओ करताच आला नाही. बघितला का विषय कसा आहे? दार मम्मीसाठी, फक्त मम्मीसाठी डायरेक्ट म्हणलं सगळेच एकदाच करून टाकलं, पैसे बिशे दिले त्यांना, काय प्रॉब्लेम नाही. बघा अंगणात भरले सगळं. तर भेटूया असेच नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला. आपलं गावातलं प्रेम ह्याचा पण ब्लॉग सगळ्यांना बघायला भेटणार आहे. सगळ्यांनी ब्लॉगिंग बघा, लाईक करा, शेअर. हे हे नाही आता नको सांगाय, नंतर सांगू. हां, तर आपल्याला गावातल्या प्रेमासाठी भरभरून सपोर्ट पाहिजे, बाकी काय नको, बाकी काय नको बाय. तर चला बाय बाय, आवडतो आता जरा.